मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण बातमीचे स्पष्टीकरण करूया. बातमी आहे, सर्व पेन्शन धारकांसाठी मोठी खुशखबर, दोन नवीन नियम एक मार्च दोन हजार पंचवीस पासून लागू. या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे, सर्व पेन्शन धारकांसाठी मोठी खुशखबर असून दोन नवीन नियम लागू एक मार्च दोन हजार पंचवीस पासून, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news, pension new rules दोन हजार पंचवीस संदर्भात बातमी. पेन्शन धारकांसाठी मोठी भेट, एक मार्च दोन हजार पंचवीस पासून पेन्शन धारकांना नवीन नियम लागू होण्याची शक्यता आता अशी आताची मोठी अपडेट पुढे येत आहे. चला तर जाणून घ्यावी घेऊया सविस्तर बातमीचे अपडेट. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना अवश्य शेअर करा. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. भारत सरकारने पेन्शन योजनेमध्ये मोठे बदल करण्याची घोषणा केली आहे, जे नियम एक मार्च दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहेत. अधिक आर्थिक सुरक्षा आणि पारदर्शकता प्रदान करणे, ह्या दोन अटी महत्वाच्या आहे, आर्थिक सुरक्षा आणि पारदर्शकता. पेन्शन बदलाचा या संदर्भात आढावा घेऊया. बदला इथे दोन कॉलम केले आहे, एक बदलाचा प्रकार आणि त्या बदलात काय लाभ मिळणार आहे. मुख्य मुद्दा नंबर एक, पेन्शन रकमेत वाढ. मग ती कोणाची होणार आहे? वृद्ध, विधवा, दिव्यांग पेन्शन धारकांना अधिक पैसे मिळतील. दुसरा प्रकार आहे इथे अर्ज प्रक्रिया सुधारणा. कशा प्रकारचा असेल तर ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रक्रिया सुलभ करण्यात आली आहे. ऑनलाईन प्रक्रिया फॉर्म भरता येईल आणि ऑफलाईनही फॉर्म भरता येईल. त्यानंतर तिसरा भाग यातला वयोमर्यादेची सवलत. आता पेन्शन धारकासाठी पात्रता वयोमर्यादा कमी करण्यात आली आहे. त्यानंतर पाच. नेक्स्ट, बँक खात्याशी लिंकिंग बंधनकारक. सर्व पेन्शन धारकांना पेन्शन थेट बँकेच्या खात्यातून बँक खात्यात जमा होईल, म्हणजे थेट पैसे लाभार्थ्यांना बँक खात्यात त्यांच्या जमा होतील. आणि शेवटचं एक महत्वाचं आहे डिजिटल व्हेरिफिकेशन. पेन्शन धारकांच्या सर्व खात्याचं डिजिटल व्हेरिफिकेशन करणार. आधार लिंक आणि आधार कार्ड लिंक याचं ओ टी पी द्वारे सत्यापन होणे सोपे होईल. म्हणजे तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी पोर्टलवर टाकला की तुमचं अकाउंट डिजिटल व्हेरिफिकेशन केलं जाईल. या संदर्भात शासनाकडून हे बदल सुचवले आहेत. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत निवांत राहा. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.